मागील काही काळापासून या दोन्ही पक्षांमधील जवळीक वाढल्याची चर्चा असतानाच आता मुंबईतील एका गुप्त बैठकीची बातमी समोर आली असून राज ठाकरेंच्या मनसेकडून या बैठकीच्या वृत्ताला दुजोरा दिलाय. मनसेच्या प्रमुख नेत्यांनी मंगळवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सागर बंगल्यावर भेट घेतली. मनसेचे नेते बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, संदीप देशपांडे यांनी फडणवीस यांची भेट घेतली. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसे नेत्यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानं भाजपाबरोबर युतीची चर्चा मनसे करत आहे का अशी शक्यता व्यक्त केली जाते. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसे नेत्यांनी फडणवीसांची भेट घेतल्यानं युतीच्या चर्चांना उधाण आलंय. निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेसबाबतचा निकाल दिल्यानंतर शरद पवार पहिल्यांदा माध्यमांच्या समोर आलेत. यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकसभेत आणि राज्यसभेत देशाचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्यावर टीका केली होती. त्यांच्या या टीकेला शरद पवार यांनी उत्तर दिलंय. आज मोदींचं भाषण ऐकून मला दुःख झालं असं त्यांनी म्हणलं. तसंच नेहरूंचं योगदान नाकारता येणार नाही असं त्यांनी म्हणलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या विद्यार्थी आघाडीच्या वतीनं शिक्षण आणि बेरोजगारी यावर कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमामध्ये बोलताना शरद पवारांनी पंतप्रधानांनी नुकतीच जवाहरलाल नेहरूंवर टीका केली त्याला उत्तर दिलं. मतदार ग्रामीण किंवा शहरी किंवा दुर्गम भागातील असो, आमच्यासाठी प्रत्येक मतदार महत्त्वाचा आहे. त्यामुळे प्रत्येकाला केंद्र व राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ देण्यासोबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम गावागावात जाऊन करणार आहे. उद्या सकाळपर्यंत माझा मुक्काम पारडसिंगाला राहणार असून गावातील नागरिकांशी संवाद साधणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी फूट पडल्यानंतर पक्ष आणि चिन्ह कोणाकडे असणार या संदर्भात केंद्रीय निवडणूक आयोगात सुनावणी सुरू होती. दरम्यान आता निवडणूक आयोगानं निकाल दिला असून अजित पवार गटच खरा राष्ट्रवादी काँग्रेस असल्याचं म्हणत पक्ष आणि चिन्ह त्यांना दिलं गेलंय. त्यामुळं शरद पवार गटाला मोठा धक्का बसलाय. निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अदृश्य शक्ती मराठी माणसाच्या विरोधात maharashtra ला ओरबडत आहे असं त्या म्हणाल्या. अजित पवार किंवा एकनाथ शिंदे यांनी पक्षांतर केल्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही. त्यांनी भाजपमध्ये शिरकाव केल्याबद्दलही आम्हाला काही म्हणायचं नाही. पण त्यांनी पक्षावर दावा सांगावा आणि भारतीय जनता पक्षानं त्यांना ते पक्ष त्यांच्या हातात सोपवावेत हा वादाचा मुद्दा आहे. तुमच्यामध्ये हिंमत असेल ना तर तुम्ही स्वतःचा पक्ष स्थापन करा अशा शब्दात शिवसेना खासदार आणि नेते संजय राऊत यांनी अजित पवार, एकनाथ शिंदे यांना आव्हान दिलं.